कशा.
थोडं लाल होऊन देत ना, थोडा पाणी सुटत नाही त्याला थोडासा.
हम्म.
मस्त कलर आला ना त्याला. तर मटण शिजेपर्यंत इकडं नवीन कोकणातला मेवा या वर्षीचा काल घेऊन आला होता आणि ते आता मस्त डेटा काढूचे आहेत. भाजी का आता करूची नाही आहे.
Hi, welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनल तुमचा सहर्ष सहर्ष स्वागत आहे मित्रमंडळी. कशा माहीत ना, मजा राहायला पाहिजे. तर मित्रांनो गावीच आहे, अं, झाले दोन दिवस, कारण काय दोन दिवस मामाच्या गावी पालखी होती. दोन दिवस मोठी वाडी आहे त्यामुळे दोन दिवस फिरवला आणि भरपूर मजा आली. दोन दिवस भरपूर बेफाम पालखी नाचवली, भरपूर मजा केली, भरपूर गोडदाण खाल्ला, मजा केला भरपूर. आज संध्याकाळी मुंबई जाणार आहोत. तर गेलो होतो वैभववाडीमध्ये मावरा आणूक. आज शुक्रवार आहे तर मावरा आणूक गेले होते, पण मावरा काय भेटला नाही. थोडासा होता बांगडं बिंगडं, पण आपल्या एक मोठा हलवा पापलेट खायची सवय आहे. तर बांगडे काय घेतले नाही आणि व्यवस्थित पण वाटत नव्हते. तर मच्छी भेटली नाही म्हणून चिकन घेऊन आलो आहे. तर आता मस्तपैकी चिकन बनवूया आणि जेवूया. आज संध्याकाळी परत आपला रिव रिटर्नचा मुंबईचा परतीचा प्रवास चालू होणार आहे. तर चला, आजी बनवते आज चिकन स्वतःच्या हातात मस्तपैकी नातवा घालू दाखवते तुमका कसं बनवत आहे.
बघा, अर्धा किलो चिकन आणले आहे, बस होत ना तेवढा.
हम्म.
संध्याकाळी तुमची पार्टी आहे जोरात, है ना गे?
हम्म. संध्याकाळी पार्टी आहे जोरात आहे.
होय, मी संध्याकाळी मुंबईत जाणार आहो, तुम्ही पार्टी खा नाही.
हम्म. जेवण बिवून जा.
तर मित्रांनो धुवून घेतला वाव चिकन मस्तपैकी, अर्धा किलोच आपण आणलेला आहे, मस्त फ्रेश धुतला वाव. आता आलं लसूण पेस्ट लावत आहे, थोडं मॅरिनेशन करून ठेवा मसाला वगैरे लावून, त्याच्यानंतरला फोडणी देऊया. नाही गे झणझणीत बनव, आपल्या एकच बनवूच आहे मस्तपैकी. आलं लसूण पेस्ट लावून घेतला होता, लाल तिखट, हे आपला मालवणी मसाला आहे घरात बनवलेला झणझणीत.
जरा मग फोडणी टाकते.
बस झालं ना, आता फोडणी थोडासा टाकशील ना, हळद थोडीशी टाक त्याच्यात.
तर मित्रांनो आपण मॅरिनेशन करून घेतला वाव, ह्याच्यात फक्त आला लसूण पेस्ट आणि मसाला टाकला वाव. आणि आज गॅसवर बनवायचा आहे त्यामुळं हे बघा काय म्हणता आहे का आपण
लंगडी घेते.
लंगडी लंगडी लंगडीत मस्तपैकी तेल टाकला वाव. आणि ते कांदा,
लसूण, कांदा, कढीपत्ता.
लसूण कांदा कढीपत्ता घेतला हो बरोबर. नंतर टाकूचा आहे, कशी करतात ते बघूया. आपण वेगळा करता, गावची माणसं वेगळी करतात, म्हणून गावची माणसं साधी गोळी मधली ना कोकणातली माणसं, ह्या कारणामुळं. तापला ना तेल, आपण आता मस्तपैकी फोडणी करून घेऊया, टाकून घेऊया.
जरा अजून भाजून देत ना कांदा, नाही नाही टाकशी हळद.
हम्म. मसाला टाकते, मसाला टाकते आता.
कलर एक नंबर आला मसाला नाही.
हम्म. मसाला चांगला.
त्यानंतर चिकन मसाला टाकला आहे आणि आपण जो चिकन आणला आहे तो चिकन टाकला. आता जेव्हा मस्त परतून झणझणीत मसाल्यात थोडं लाल होऊन देत ना, थोडा पाणी सुटत नाही त्या थोडासा.
हम्म.
मस्त कलर आला ना त्याला. हा बघा
मसाला टाकू आणि नको
बस झाला थोडासा. हे का टाकलं
वाटप टाकलं.
मित्रांनो, वाटाप टाकलेला आहे खोबऱ्या कांद्याचा, ते आपण बनवून ठेवत होतो ना
हां, फ्रीजमध्ये बनवून ठेवलेलं आहे.
खोबरा कांदा. हां जरा वाफेवर जरा शिजून दे, त्यानंतर पाणी टाकशील ना.
हां,
बॉयलर कोंबडी जास्त लाग वेळ लागत नाही ना शिजूक.
ते लगेच होता, परतलंच तरी हे होता.
तर मित्रांनो त्यांना आपण वाफेवर थोडा वेळ शिजून घेतला, झाले पाच मिनटं. आणि थोडंसं आता पाणी टाकतो त्याच्यात. टाक घे पाणी टाकतेस ना, टाक थोडासाच ठेव, जास्त पाणी नको ठेव.
हम्म.
बस झालं, तेव्हा पाणी सुटत ना ते सुद्धा.
जरा टाकते ते.
कसं टाक.
हम्म.
वातावरण बघा, ऊन कसला तापताय, मरणाचा ऊन तापताय. पाच मिनटं सुद्धा उन्हात राहू शकत नाही मित्रांनो. इकडं आपली परमसुंदरी आहे, कपडे सुकतायत सुकतायत कपडेसुद्धा पटकन सुकतात. बघा वातावरण बघा मस्तपैकी. आपण या वर्षी काही गवत टाकलेलं नाही आहे, कारण का गवत काढू खाली कोण गावात रवलेला नाही आहे, त्यामुळे हा कापड टाकला ग्रीन कलरचा मस्तपैकी. नीट नीट म्हणतात सॉरी. मस्त घरात जेवढी थंड आहे ना तेवढा बाहेर अजिबात थंड नाही, एवढा तापला आहे ऊन, मरणाचा गरम होता बाहेर. तर मटण शिजेपर्यंत इकडं नवीन कोकणातला मेवा या वर्षीचा काल घेऊन आला होता आणि त्याका आता मस्त डेटा काढूचे आहेत. भाजी का आता करूची नाही आहे, करतच काय आहे
आता नाही करत आहे.
भाजी का आता करूची नाही, कारण का ही आता नेऊच्या सगळ्या मुंबई, या सगळ्या नेते मुंबई आहे मी.
नाही नाही नाही.
हां तर काच बघा केवढी मोठी आहे, अस्सल गरज अस्सल. त्याच्या फक्त डेटा काढून घेऊया फटाफट. आपलं मटण पण तोपर्यंत शिजत मस्त जेव काय घे.
हम्म.
तर सगळी तयारी करू घ्यावी लवकर लवकर, नंतर जाताना धांदळ नाही होत. आता जाताना जाताना धांदळ होतं नाही काय. हे आमचा पाठीमागचा पाठीमागची पडवी आहे, म्हणजे इकडे न्हाणी आहे या साईडला जरा चिव्यान तटका बांधून घेतला व्यवस्थित, म्हणजे ढोरा बिरा लोकांचे आजकाल सोडून लावतात ना, त्यामुळं येणार नाही. त्यामुळं या साईडला नाकडा बिकडा आहेत बघा. गावात सगळं असंच असतं सगळीकडं मस्तपैकी, आणि असंच भारी वाटतं नाही काय मस्तपैकी.
हा.
ह्याच्यातच सुख आहे. हे बघा न्हाणी मस्तपैकी गरम पाणी तापवायचा आणि हयच आंघोळ करायची करू नाही तर आतमध्ये बाथरूम पण आपला आहे. काजी बघा, काजीची फका बघा कसली आहेत मोठी मोठी. ह्या सुख तुमका भेटत का? अकराशे बाराशे रुपये किलो आहे. हां हां त्याशी चाळीत आला होता घेऊन आमच्या आई.
बाजू मागच आहे.
म्हणजे हळद लाव तुझ्या काजीकनी, गावात जाईन खाईन मी. त्या मित्रांनो गावकऱ्यांचा आरामाचा दिवस आहेत, कारण काय खयची कामं नाही, शेतीची कामं नाही, काय नाही. आता फक्त भात बीत वारवतील आणि देव फिरताय तेवढाच.
तो देव फिरताय आता आमचा देव फिरता म्हणून.
आणि भात बीत आता वारवणार मस्तपैकी. भात बीत देतात सुकूचा, त्याने सुकून बिकून घेतात, कणगीत बनगीत भरून बिरून घेतात. आता आंबा पण धरलं आहे, हिरवा हिरवा काही काही धरला आहे आंबा. गेलो होते आहे तिकडे वर आंबा, पण ते आंबा काय माका भेटलेला नाही. गेले होते आंबा तर धरला पण नाही यावर्षी. तर बघू आता का नाही, मे महिन्यात आल्यानंतर आंबा इंबा चार खाऊ भेटलं तर बघूया. आता काजी मात्र भेटले दानभर, ती खाणार आणि पोट भरणार त्याच्यानं काजीनच मस्तपैकी. आज संध्याकाळी मुंबईत आपल्याला जायचं आहे. येतच तू मुंबई?
मी बाबा नाही आता कधी मुंबई,
मुंबईचा तुका म्हावरा खिलवते, चल येतच तर. हा
आता मुंबईत नाही.
नाही म्हणता तुझं कधी, तुझा कधी दिवस कधी येणार तुझा मुंबई घेऊचा? चल पटापट पटापट कर, भूक लागली मागा. मस्त आज झणझणीत कोंबड्याचा मटण खाऊचा आहे, येवा तुम्ही सुद्धा खाव. पाच मिनिटात त्याचे डेटा काढून टाकला. हिवा होय आहे करतच काय सोन्यासारखा सोडतच ती का. या बघा एवढे भेटलेले आहेत मस्तपैकी, चांगल्यापैकी जुनाट भेटलेले आहेत बघा. एक सुद्धा फक भेटणार नाही याच्यात, फकी भेटणार नाही. फकी म्हणजे त्याच्यात गर नसतं ते का फकी म्हणतात. अशी ह्या काजीवर न ओळखा, ही काच कसली आहे ती बघा, गर केवढा असत ता. आणि फका जेव्हा म्हणतो ना ती कशी वेगळी असते, तांबूस तांबूस लाल कलरची, आणि जून झालेली वेगळी असते. ती जून झालेली आहे बघा कशी मस्तपैकी. डेटा पण काढला वा, ह्या पण आहे. तर जाऊया घेऊन एका घरात. वा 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 मस्त सुगंध एक नंबर येत आहे त्याचा, सुगंध सगळा घराभर दरवळला आहे.
थोडा वेळ अजून ठेवतोस ना, जरा पाणी आटून देत. जेव वाढ पटकन. हा बघा मित्रांनो, पाच मिनिटात आपला चिकन मस्तपैकी झणझणीत रेडी होत. जेव बसूया. तर फायनली आपला चिकन मस्तपैकी झणझणीत झाला आहे रेडी. बघा इकडे राईस आहे, भाकरी आहे, कांदा आहे, लिंबू आहे. तर येवा माका आता राहत नाही, जेवून घेऊया. आई तू जेवतं की?
नाही, मी जेवते नंतर.
तर मी जेवून घेतो मस्तपैकी, सांगतो कशी झाली टेस्ट. बाहेर वातावरण बघा मस्त आहे आणि सारवलेल्या जमिनीवर मस्तपैकी आता चिकन वडतंय बसून. भयानक भरपूर भूक लागली आहे आणि वाजलेले आहेत बरोबर दीड. तर बघूया कसं झालं आहे चिकन. येवा खाओक कोंबड्याचा मटण. अरे एक नंबर. तू पण नाही बसत हो?
नको का आता खाली येते मग काय ह्या गरमी आहे.
मस्त झाला.
मी तर ह्या केलं. मला पाणी पियले.
झकास झकास.